जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असा अपडेट असणार आहे. 32 जिल्ह्यात नुकसान भरपाई ही मिळणार आहे. त्यासाठी 1 जानेवारीनंतर एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आलेला आहे आणि आता या GRनुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग करण्यात लवकरच सुरुवात होणार आहे. आणि 32 जिल्हे कोणते आहेत, हेक्टरी अनुदान किती मिळणार आहे या संदर्भात सुद्धा सविस्तर अशी माहिती घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. यामध्ये सोयाबीन असेल, हळद सोयाबीन असेल, तूर असेल, ज्वारी असेल, फळबाग पीक असेल, यातून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर मित्रांनो, सोयाबीनचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर पावसाचा खंडसुद्धा होता, पावसाच्या अभावीसुद्धा शेतकऱ्यांच्या उत्पन्नात घट आली. त्यानंतर रब्बीतसुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, गारपीट झाली, अवकाळी पावसातून शेतकऱ्यांचं परत मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यासाठी आता हिंगोली जिल्ह्यातसुद्धा नुकसान भरपाई मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यातसुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. तर 9000 हेक्टरपेक्षाही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यानंतर सोलापूर या जिल्ह्यातसुद्धा नुकसान भरपाई मिळणार आहे. सिंधुदुर्ग आहे, सातारा, सांगली या जिल्ह्यातसुद्धा नुकसान भरपाई ही मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यानंतर वाशिमचं सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही लवकरच मिळणार आहे. त्यानंतर वर्धा जिल्ह्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. लातूर, रत्नागिरी, यवतमाळचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले. भंडारा आहे, भंडारा जिल्ह्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले. तर बीड जिल्ह्यातसुद्धा तशा प्रकारचं सोयाबीन या पिकाचं वाटप करण्यात आलेले आहे. KYC बेसवर या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमासुद्धा झालेले. त्यानंतर बीडचंसुद्धा, बुलढाण्याचं सुद्धा वाटप होणार आहे. पुणे आहे, पालघर आहे, परभणी मित्रांनो, परभणी जिल्ह्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. नाशिक, त्यानंतर नागपूरचं सुद्धा वाटप होणार आहे आणि नांदेडच्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता लवकरच निधी वितरित करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या तशा प्रकारच्या KYCच्या याद्यासुद्धा प्रकाशित करण्यात आलेल्या आहे आणि शेतकऱ्यांच्या KYC लवकरच चालू होणार आहेत. त्यानंतर नंदुरबारचं सुद्धा वाटप होणार आहे. ठाणे, धुळे, त्यानंतर जालना, जळगाव, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अहमदनगर, अमरावती आणि अकोला या जिल्ह्यातसुद्धा वाटप होणार आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात सोयाबीनचं वितरण करण्यात आलेले आहे. नुकसान भरपाईची रक्कम अकोला जिल्ह्यातसुद्धा वाटप करण्यात आलेली आहे. तर बीड जिल्ह्यातसुद्धा याचं वाटप करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, यासाठी आता इतर जिल्ह्यातसुद्धा लवकरच KYCच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी आपल्याला तलाठी यांच्या माध्यमातून एक विशिष्ट यादी मिळणार आहे. या विशिष्ट यादीनुसार आपल्याला KYC करायचे आहे माही सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन आणि KYC झाल्यानंतर आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. मित्रांनो, जशा प्रकारे कांद्याचं अनुदान आपल्याला KYC बेसवर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले, फळबागचं जशा प्रकारे वाटप करण्यात आलं होतं त्याचप्रकारे याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला बँकेच्या डिटेलनुसार हे पैसे खात्यावर जमा होत होते, परंतु काही कारणास्तव हे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होत नव्हते. म्हणजेच शेतकऱ्यांच्या खात्यावर एखाद्या रामा असेल सातबाराला, बँकेच्या पासबुकवर रामराव असेल आणि आधारवर काही अलगच असेल तर याच्यात एखादं करेक्शन असल्याकारणाने हे पैसे जमा होत नव्हते. त्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून एक निर्णय घेण्यात आला. ज्या शेतकऱ्यांच्या KYC केल्या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात होणार आहे. मित्रांनो, 32 जिल्ह्यात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही मिळणार आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. जय शिवराय मित्रांनो.